सो आज आपण तीन स्टॉकचं अनालिसिस केलेलं होतं. त्यापैकी पहिला जो स्टॉक होता आपला एल लॉयड मेटल्स, त्यानंतर इंटेलेक्ट डिझाईन आणि डिक्सॉन, हे तीन स्टॉक आपल्या याच्यावर दिले होते. तिन्हीपैकी तिन्ही स्टॉकमध्ये जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळाली मार्केट डाऊन असताना सुद्धा. पहिला स्टॉक इंटेलेक्ट डिझाईन, यामध्ये जर आपण स्टडी केला तर यामध्ये एक हजार सत्तरचा ब्रेकआउट झाला आणि स्टॉक एक हजार पंच्याण्णव गेलेला आहे. ठीक आहे, तर चांगल्या प्रकारे याच्यात मुवमेंट झाली. त्यानंतर डिक्सॉन बघितलं तर सोळा हजार आठशेच्या जवळचा ब्रेकआउट झाला आणि सतरा हजार प्लस हा स्टॉक हाय केलेला आहे. डिक्सॉन मध्ये पण जबरदस्त मुवमेंट झाली आणि एल लॉयड मेटल्स या स्टॉक मध्ये सुद्धा चांगली मुवमेंट झालेली आहे, जवळपास चाळीस रुपयाची. ठीक आहे, तर अशा स्टॉकसाठी आपल्या टेलिग्रामला तर नक्की जॉईन करा. जे स्टॉक आपण इथे स्टडीसाठी शेअर करतो, ज्या स्टॉकमध्ये मोमेंटम येणार आहे अशा स्टॉकचं नेम आपण इथे शेअर करतो, त्यासाठी टेलिग्राम जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचा अपडेट काय आहे. ठीक आहे, आज जर आपण आपला इंडेक्स nifty fifty बघितला तर यामध्ये आपल्याला आज डाऊन साईड मुवमेंट पाहायला मिळाली आहे. मार्केट आज ओपन झालं, ओपन झाल्यानंतर थोड्या वेळानंतर मार्केटमध्ये डाऊन साईड मुवमेंट चालू झाली आहे आणि आज मार्केट चांगल्या प्रकारे डाऊन मुवमेंटमध्ये क्लोजिंग दिलेलं आहे. ठीक आहे, तर काल ज्या आपण लेवल डिस्कस केल्या होत्या चोवीस हजार आठशे साठ ही लेवल ब्रेक केली, त्यानंतर मार्केट आठशे आलं, आठशे ब्रेक केल्यानंतर मार्केट सातशे आलेलं आहे. या लेवल्स आपण कालच कालच्याच व्हिडिओमध्ये डिस्कस केल्या होत्या. ठीक आहे, आता उद्यासाठी बघूयात कशा प्रकारे आपण काम करू शकतोय. सो मार्केटचा ट्रेंड आज डाऊन झालेला आहे ऑलरेडी. सो उद्या सिंपल लेवल असेल. उद्या जर मार्केट चोवीस हजार सहाशे साठ ब्रेक केलं आणि सस्टेन केलं तर मार्केट चोवीस हजार पाचशे वीस पर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, चोवीस हजार पाचशे वीस, चोवीस हजार पाचशे पर्यंत मार्केट इंट्राडे पर्पज येण्याचे चान्सेस आहेत डाऊन साईडला. अप साईडला जर मार्केटला जायचं असेल तर चोवीस हजार आठशेच्या वर मार्केट हे अप साईडला जाऊ शकतं. म्हणजे चोवीस हजार आठशेच्या वर सस्टेन झालं तर पुन्हा मार्केट चोवीस हजार नऊशे, नऊशे पन्नास आणि पंचवीस हजार कडे जाऊ शकतं. ठीक आहे, सो या सिंपल लेवल्स इंट्राडे पर्पज असतील आणि यामध्ये आपण दोन्ही साईडला उद्या बघू शकतोय. डाऊन साईडला पण मुवमेंट येऊ शकते आणि अप साईडला पण येऊ शकते, फक्त आपल्याला लेवल्सवर लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, स्टॉक्स बघूयात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण तीन स्टॉक बद्दल डिस्कस केलं होतं. इंटेलेक्ट डिझाईन बद्दल डिस्कस केलं होतं, त्याच्यातही मुवमेंट चांगली झाली आहे. त्यानंतर ग्राइंडवेल हा एक स्टॉक होता जो आपण दोन दिवसापासून आपल्या युट्यूबवर शेअर केलेला होता. जर आपण बघाल तर या स्टॉकमध्ये आज चांगल्या प्रकारे इंट्राडेला मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, डाऊन साइड वरून चांगला स्टॉक वर जातोय. यामध्ये सुद्धा आपण एंट्रीसाठी स्विंग ट्रेडसाठी नक्की बघू शकता. ठीक आहे, सो ग्राइंडवेल वर नक्की वॉच ठेवा. हा स्टॉक इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी जबरदस्त मुवमेंट देऊ शकतोय. दुसरा आज आपण एक स्टॉक बघूया, because of की आज मार्केट हे डाऊन होतं आणि त्यामुळे स्टॉक जे आहे चांगले आज दिसत नाहीयेत, बट उद्या इंट्राडे साठी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला स्टॉक शेअर करूया मॉर्निंगला, त्यासाठी टेलिग्राम नक्की जॉईन करा. ठीक आहे, तर बघूयात आपण अजून एक स्टॉक ज्यात आपण इंट्राडे आणि स्विंग दोन्ही साठी बघू शकता. ठीक आहे, तो स्टॉकचं जे नाव आहे ते आहे फिनोलेक्स केबल. या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं यात मोमेंटम पॉसिबल आहे. ठीक आहे, फक्त यामध्ये आपल्याला एक पॉझिटिव्ह मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. म्हणजे जर हा स्टॉक नऊशे पन्नास ब्रेक केला तर ह्या स्टॉकमध्ये अपसाईड मुवमेंट पॉसिबल आहे. नऊशे साठ, नऊशे सत्तर इंट्राडे पर्पज मुवमेंट येऊ शकते आणि नऊशे ऐंशी प्लस पण जाऊ शकतो. सो फिन केबल्स या स्टॉकवर नक्की वॉच ठेवा. बाकी जे स्टॉक चांगले असतील इंट्राडे साठी ते आपण आपल्या टेलिग्रामला शेअर करूयात. सो व्हिडिओ नक्की व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर, आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तुम्हाला क्लासबद्दल माहिती पाहिजे असेल, क्लास जॉईन करायचा असेल तर व्हॉट्सअप करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.